नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. नेसरी येथील स्थानिक सल्लागार उपसमितीचे अध्यक्ष संग्रामसिंह शिंदे नेसरीकर यांचा वाढदिवस विठ्ठलदीप हॉल येथे अमाप उत्साहात साजरा झाला. यावेळी नेते मंडळीसह शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली होती. तर खासदारपदी भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा नेसरी विभागाच्या वतीने सत्कार सोहळा पार पडला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक नेसरीच्या लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती गिरजादेवी शिंदे नेसरीकर यांनी करून नेसरी विभागात लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराजांसाठी कार्यकर्त्यांनी केलेले काम आणि मतांचा लेखाजोखा मांडून भविष्यात या विभागाला विकास निधी देण्याचे आवाहन केले. यानंतर संग्रामसिंह शिंदे नेसरीकर यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. तर खासदारपदी निवड झाल्याबद्दल श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा सत्कार यावेळी नेसरी विभागाच्या वतीने शिंदे नेसरीकर कुटुंबियाच्या वतीने करण्यात आला. यावेळी खासदार छत्रपती शाहू महाराज बोलताना म्हणाले की, खासदार निवडणुकीनंतर पहिल्यांदा सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या पावनभूमीत येण्याचे भाग्य मला लाभले. या विभागासाठी विकास निधी देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे सांगून शिंदे नेसरीकर जोडी नेसरी विभागाच्या विकासासाठी भविष्यात चांगलं काम करतील या शंका नसल्याचे म्हणाले. यावेळी डॉक्टर नंदाताई बाभुळकर, भाजप नेते शिवाजीराव पाटील, गडहिंग्लज पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर गुर्बे, अजितसिंह शिंदे नेसरीकर, संजय सिंह शिंदे नेसरीकर, संयोगिता शिंदे नेसरीकर यांच्यासह नेसरी विभागातील व अन्य भागातून आलेले सामाजिक, शैक्षणिक व राजकीय मान्यवर, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.